Jaydeo Dhande. <laughs> आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करूया. भगवान Baba Hanumanji को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा भगवत प्राप्ती के लिए निष्काम कर्म परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज तुडका या गावी सामूहिक एकतेचे हवन कार्य व शोभायात्रा पार पडली आणि त्यानिमित्ताने एका भगवंताची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी स्वयंशक्तिशाली भगवान Baba Hanumanji उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू व मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या मातोश्री आई वाराणसी ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित आजच्या बैठकीचे अध्यक्ष महोदय आदरणीय पांडुरंगी हावरे, मार्गदर्शक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय कोण आदरणीय नखातेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित आदरणीय गद्रेजी उपाध्यक्ष यांना सुद्धा माझा नमस्कार. अच्छा, नखातेजी. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित मंडळाचे संचालक आदरणीय क्षीरसागर भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित माजी कोषाध्यक्ष आदरणीय वैद्य साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित आदरणीय मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोनकोसरेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय कार्यकर्ता आदरणीय मोतुरेजी, मार्गदर्शक आदरणीय हावरेजी, आदरणीय काटेकरजी, आदरणीय मंच आणि आजचे संचालक करते आदरणीय बालकजी बालकदासजी ठवकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित बाबांचे सर्व सेव सेवी सेवक सेविका बालगोपाळ आपल्या सर्वांना माझा नमस्कार. बघा, या ठिकाणी आताच आदरणीय काटेकरजी यांनी दोन दृष्टांत देऊन खूप सुंदर बाबा बाबांनी बनवलेला हा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मानव धर्म त्याचे संचालक मार्गदर्शक सेवक कार्यकर्ता दोन दृष्टांत देऊन खूप छान पद्धतीने घटना किंवा हा दृष्टांत दोन दृष्टांत सुख दुःख आणि सुख आणि दुःख दोन दृष्ट आणि एक दुसरा दृष्टांत सासू आणि सुनेचा.
आणि ही गोष्ट खरी आहे की या मार्गामध्ये ह्या सर्वांना खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. आणि आणि बाबांनी जो मानव मंदिर बनवला, आज जगामध्ये प्रभूचा मंदिर झाला पाहिजे म्हणून युद्ध चालू आहे, प्रभूचा मंदिर. पण बाबांनी सांगितलं की या जगात देवाचा मंदिर कोणी बनवू शकत नाही. दगडाचा मंदिर बनवता येईल, देवाचा नाही बनवता येत, नाही की? कारण देवाचा मंदिर आहे कोण? तर देवानं, त्या प्रभूनं, त्या परमेश्वरानं तुमच्या माझ्या स्वरूपामध्ये पहिले हा मंदिर बनवून ठेवलेला आहे. हा बनवला मंदिर, हा मानव देह म्हणून आपला उद्देश आहे, ध्येय आहे मानव मंदिर सदाना. बाबा जुमदेवजींनी तुम्हाला आम्हाला ह्या शरीराला मानव मंदिरासारखं पाहिलं आणि या मानव मंदिराला जे पाहिजे जे पाहिजे ते दिशा बाबा जुमदेवजींनी दिली. ती दिशा बाबा जुमदेवजींनी दिली आणि सर्वांना समान दिली. तर शरीराला काय पाहिजे? तर शरीराला समाधान पाहिजे, शरीराला सुख पाहिजे, शरीराला वरण भात भाजी पोळी पाहिजे. म्हणजे शरीराची भूक झाली. ह्या शरीराची भूक बाबाला माहित होती काय पाहिजे, आणि देवाची भूक पाहिजे माहित होती. तर दुःख होते, दुःख होते आणि दुःख का बरं होते? तर बाबांनी सांगितलं कर्मयोग आणि कर्मभोग. बाबांनी सांगितलं की देवाला जे पाहिजे ते जर मी दिलं नसतं तर देव मलाही भेटला नसता. तर बाबांनी शरीराला काय पाहिजे हे बघितलं आणि मग त्यानंतर ह्या मनाला काय पाहिजे, जसं शरीराची भूक वरण भात भाजी पोळी, ते बाबांनी ओळखलं आणि ते बाबांनी ओळखलं आणि त्याचा समाधानही दिला. या मनाची भूक काय आहे तेही बाबांनी ओळखलं आणि तेही दिलं. आणि नंतर या सेवकाच्या मनात, नर नारीच्या मनात जे भावना येतात त्याची भूक ओळखली. भावना आला तर सैतान उभा होईल. बाबांनी आत्म्याची भूक ओळखली. आत्म्याला काय पाहिजे? काय पाहिजे आत्म्याला? आत्म्याला दोन तत्व पाहिजे, आत्म्याची शांती, आत्म्याचं समाधान. परमात्मा एक आणि मर्यादे भगवत नाम पर याच्यात आहे. आणि बाबांनी परमात्म्याची भूक ओळखली की परमात्म्याला काय पाहिजे? काय पाहिजे परमात्म्याला? सत्य, मर्यादा, प्रेम. हे परमेश्वराची भूक आहे. आत्म्याची भूक, आपल्या आत्म्याला समाधान नव्हतं. गंगारामजी रंबाड म्हणत होते की देव नाही, कारण सैतान आहे म्हणे, माणूस काही नाही म्हणे. बाबांनी सांगितलं की भगवान आहे, तुझ्याजवळ आहे आणि तुझ्याच घरी दाखवतो म्हणे. कापूर लावला, डोळ्यातून अश्रू निघाले. बाबांनी सांगितलं की आत्मा चैतन्यमय झाला. कारण जे त्याला बाबाला पाहिजे होतं, जे आत्म्याला पाहिजे होतं, जे परमेश्वराला पाहिजे होतं, जे आत्म्याला पाहिजे होतं, परमात्म्या आणि मर्यादे नामपर आत्मा धुतल्या जातो, आत्म्याचा जंग कमी होतो आणि मग त्या आत्म्यात परमेश्वराचा अनुभव येतो. बाबांनी सांगितलं की भगवान सर्वे सर्व आहे, भगवान सर्वे सर्व आहे आणि आपल्याला हेच ओळखायचे आहे. आणि म्हणून चार तत्व, आणि तीन शब्द आणि पाच नियम हे आपलं जीवन बनायला पाहिजे, कारण याच्यामुळे मानव मंदिर सजवल्या जातो आणि आपण त्यासाठी सर्वजण पुन्हा पुन्हा एकत्रित येतो, पुन्हा पुन्हा बैठकीत जातो, पुन्हा पुन्हा येतो, पुन्हा पुन्हा जावं लागेल. आणि खरी गोष्ट जे काटेकरजींनी सांगितलं की तेव्हा कुठं आपल्याला मानव धर्म समजेल. आणि मानव धर्म समजणे म्हणजेच मार्गदर्शक असेल त्याला त्याची जबाबदारी समजेल, सेवकाला सेवकाची जबाबदारी समजेल, सून असेल तर सुनेला तिची जबाबदारी समजेल, सासू असेल तर सासूला तिची जबाबदारी समजेल. आणि हाच मानव धर्म साधवणे आहे, हीच मानव धर्माची शिकवण आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना जो मानव धर्म बाबांनी सांगितलं याची गरज आहे आणि हाच खरा मंडळाचा प्रचार प्रसार आहे. आणि मी बघतोय आदरणीय सोनकुसरे, आम्ही लहान होतो आमच्या गावात यायचे बाबांसोबत, आम्ही दूर खेळायचे, हे सर्व लोक इकडे बसायचे. आणि खरं आहे की ज्या ज्या लोकांनी बाबांसोबत फिरले आणि पाहिलं त्यांनी त्याच तत्वावर आपलं कार्य केलं. आम्ही सोनकुसरेजी अजून बाकी बरेच लोक आहेत जुने, इथं मोतुरेजी बसले आहेत, त्यांनी त्या रस्त्याला कधी सोडलं नाही. बाबांनी काय सांगितलं, बाबांनी काय सांगितलं हे सोडलं नाही. आणि येणाऱ्या सेवकांना ही शिकण्याची एक खूप मोठा उदाहरण आहे या ठिकाणी. आदरणीय बालकदाजी ठोकर, मी आम्ही लहान असताना वडिला यांच्या वडिलांनी मी ओळखतो ओळखतो मी पाहिला यांच्या वडिलांना, बरेच अनुभव त्यांना ह्या एरियामध्ये. बालकदाजी ठोकर, सॉरी यांचे ठोकर, वडिलांचं नाव हा, तर आदरणीय ठोकरजी जे होते खूप जुने सेवक. आणि त्यावेळेस आम्ही लहान असताना या ठिकाणी ढोरवाडा, आम्ही पहिला जो दौरा बाबांचा बघितला लहान असताना, आम्ही नदीतून आलो होतो, मुंडरीवरून नदीतून कुठं सुकडीला, मला वाटतं तिथं चमरूजी भुदे म्हणून एक मार्गदर्शक होते, ढोरवाडा, सॉरी सुकडी नाही ढोरवाडा, ढोरवाड्याचे चमरूजी भुदे. तर त्या ठिकाणी बघितलं आम्ही, तर जो भाव होता, जो मस्ताना होता, जो आनंद होता, जो मैखाना होता, जो मजा होती, खरंच ती खरी दिशा भगवंताची आहे. जो मजा आहे, जो आनंद आहे, जो भाव आहे. माणूस किती ताव करत असेल, किती मोठ्या पदावर असेल, किती अकाउंटमध्ये धन असेल, पण समाधान मिळणार नाही. खरा आनंद तत्वशब्द नियमाच्या चाकोरीवर आहे, खरा आनंद तत्वशब्द नियमाच्या दिशेला आहे. म्हणून बाबाही म्हणत होते, बाबा आपल्याकडे बोट दाखवत नव्हते, भगवंताकडे बोट दाखवत होते. आणि ही दिशा आपल्यालाही पकडायची आहे. भगवान आहे, सासूलाही हेच म्हणायचे आहे, सुनेलाही हेच म्हणायचे आहे, नवऱ्याला हेच म्हणायचे आहे, पतिदेवाला हेच म्हणायचे आहे, मार्गदर्शकाला हेच म्हणायचे आहे, कार्यकर्त्याला हेच म्हणायचे आहे, सेवकाला हेच म्हणायचं आहे. आणि म्हणून आपण इथं म्हणतो की Baba Hanumanji उपस्थित आहेत, बाबा जुमदेवजी उभे उपस्थित आहेत. मी बोलणारा कोण, तुम्ही ऐकणारे कोण? बोलतोय तोच आणि ऐकतोय तोच, आहे की नाही?
तुम्ही ऐकला नाही ऐकाल मला नाही माहित, तुम्ही जरी इथं बसले असाल पण मन तर तुमच्या शेतात राहू शकते का नाही राहू शकते? बाई माय तुझी तर कोणी खातील नाही है ना, चोरून नेतील तर नाही. तुम्ही जरी इथे बसले आहात, तुम्ही जरी शेतात आलो तुमचा भगवान इथं आहे. म्हणून बाबाचा विश्वास परमेश्वरावर होता, म्हणून बाबा म्हणायचे भगवत कृपा खडी आहे म्हणे, की नाही? भगवत कृपा खडी आहे. पण सेवक म्हणते मी बोलतो म्हणते, की नाही? आणि मग बोलून झाल्यावर विचारतो जमला खाजी म्हणते माया म्हणते आज म्हणते का नाही, भाऊ तू बोललास तर खाली झाला मग, आहे की नाही? बोला विता जरी वेगळ्याचे रे, बोलते तोच आणि ऐकतेही तोच. कारण ह्या मानव मंदिरात बाबांनी भगवान बघितला. आणि ही गोष्ट आपल्याला समजावं लागेल बोलतानी, आणि बोलतानी तो ज्ञान ह्या मार्गाच्या ज्ञान पररस मरस योगी तो ज्ञान, आणि हा वाचलेला ज्ञान असेल, किताबातून वाचलेला असेल, आणि तो जर ज्ञान असेल तो अहंकार आणेल. म्हणून या मार्गातला जो ब्रह्मज्ञान आहे, जो आत्मज्ञान आहे, तो बाबांनी सांगितला की जो आत्मज्ञान कसा आहे तो केव्हा प्राप्त होते? मेल्यावर होते. आणि प्रत्येकाला मरावं लागते. म्हणून सकाळची विनंती मी पासून चालू होते आणि मी मध्ये संपते. मी संपल्यावरच अहंकार मुक्त होते आणि मी संपल्यावर मग फक्त परमात्मा राहते, शून्य राहते. हा शून्य म्हणजेच परमात्मा आपल्याला समजावं लागेल. आणि बाबांनी ते निराकार अवस्थेत बघितलं हे समजायला वेळ लागेल. मला अजूनही वाटते की माझे वय बेचाळीस आहे, काही समजलं नाही, थोडा थोडा समजलं. जर ह्या सर्व लोकांना मी जेव्हा बघतो की खरं ही दिशा जी बाबांनी दिलेली आहे तिला जेवढं जास्त घट्ट पकडू तो ज्ञान आपोआप येईल. पण आता होऊ शकते कोणी पदाला पकडेल, आहे का नाही? कोणी पदाला पकडेल, पद कोणता तर मार्ग, आपल्या मार्गात पदच कोणते आहेत? एक मार्गदर्शक, एक कार्यकर्ता आणि एक संचालक. आणि संचालक बनल्यावर उपाध्यक्ष, नाही तर सेक्रेटरी, मोठा पद अध्यक्ष आहे की नाही, त्याच्यावर तर काहीच नाही आहे, पण होऊ शकते. तर हे पद, हे जे पद आहे हा खरा आनंद नाही, हा नकली रस आहे. कारण याला लिमिट आहे, पाच वर्षाची, दहा वर्षाची, पंधरा वर्षाची, शंभर वर्षाची. पण बाबांनी जो धन दिला तो जन्म व्हायच्या पहिलेही होता, पण जन्म झाल्यावर गडबड झाली, जन्म झाल्यावर गडबड झाली. कोणी सांगितलं की खूप शिकावं लागते म्हणजे खूप सुख मिळते, कोणी सांगितलं की हे करावं लागते म्हणून सुख मिळते, कोणी सांगितलं, सर्वांनी बाहेर सांगितलं. आणि बाबाजवळ गेल्यावर कार्यकर्ता जवळ काय सांगितलं? मरावं लागते. ते कोणाच्या नावानं? एका भगवंताच्या नावानं. तर बरेच सेवक घाबरले, बरेच सेवक अनुभव सांगतात की मरायला लागते, तर मी पहिलेच मेलावून अजून मरावं सांगते, आहे की नाही? तर मरावं लागते मी नी, मरावं लागते भगवंताच्या नावाने की मी तुझा ना तू माझा. आता दोस्ती भगवंतासोबत करायची पहिल्या दिवशी केली. आणि म्हणून मरेपर्यंत बाबा म्हणायचे की मी आत्म्यात लिहिलं म्हणे, मी आत्म्यात लिहिलं, सेवकांनी कुठं लिहिलं मला माहिती नाही म्हणे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आज जगाला गरज आहे, जगाला, जग आणि हा देशही आपण म्हणलो म्हटलं तरी चालेल की दिशा भुललेला आहे. सारे जण कुठं कुठं पाहत आहे, कोणी भगव्यात भगवान पाहते, कोणी काळ्यात पाहते, काळा मुसलमान पाहते आणि भगव्यात हिंदू पाहते. आणि बाबांनी भगवान आत्म्यात पाहिला, आत्म्यात आत्म्यात पाहिला. येणाऱ्या पिढीलाही गरज आहे, खूप गरज आहे मार्गाची, तत्व शब्द नियमाची गरज आहे. आणि म्हणून बाबांनी मंडळ तयार केला. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या ठिकाणी नेतृत्व ज्याला ही दिशा समजली, जसं आदरणीय सोनकुसरेजी आहेत, राऊत गुरुजी आहेत, आपले किरण राऊतजी आहेत, विठ्ठलरावजी, बरेच आध्यात्मिक लोक आहेत ज्यांना ही दिशा कळते. आदरणीय काटेकरजी आहेत, मोतुरेजी आहेत, खूप मोठे बरेच सेवक आहेत, बरेच सेवक आहेत जे बाबाच्या हयातीपासून आहेत आणि त्यांनी बाबाची दिशा सोडली नाही. आणि त्या दिशेची गरज आपल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला आहे. आणि मला असं वाटते की चांगलं नेतृत्व ही देशाची गरज आहे. बाबांनी म्हटलं ही धर्म की निशाणी, देश की निशाणी है म्हणे. एक दिन तो बारी है बोले कि लाल किले के ऊपर मानव धर्म का झेंडा लहराएगा बोले. आहे की नाही? कोणाच्या भरोश्यावर म्हटलं? त्या तत्वशब्द नियमाच्या भरोश्यावर. आणि बाबांनी सेवकावर विश्वास केला, सेवकावर विश्वास केला. पण बाबांनी त्र्याण्णव ला म्हटलं की मी जे सांगतो ते सेवक कोणी सांगत नाही, हा लहान हा मोठा, आणि भलत्याच दिशेला चाललं म्हणे, माहित नाही म्हणे माझे सेवक भगवान कुठं पाहतात, कचऱ्यात पाहतात, बिल्डिंग मध्ये पाहतात की नालीमध्ये पाहतात. मी जिथं दाखवलं तो कोणीच सांगत नाही. आणि म्हणून पुन्हा आपल्याला त्या चाकुरीवर यायची गरज आहे, त्या चाकुरीवर यायची गरज आहे. आता जे व्हॉट्सअपमध्ये एक मेसेज घुमत होता की एकोणीसशे पंच्याण्णव ला टाकळीकरजी अध्यक्ष असताना काही कार्य त्यावेळेस मंडळाने दिले होते. आज गरज आहे त्याच कार्यांची, कारण काही संधी साधुकांना त्यांना फक्त पदच पद पाहिजे, पदच. त्यांना एवढी नशा आहे पदाची, भयंकर नशा आहे. आणि नशा ही खतरनाक आहे. नशा कशाची राहू द्या, ही नशा माणसाला डुबवते म्हणजे डुबवते, बुद्धी भ्रष्ट करते. म्हणून या मार्गात मरावं लागते. कशाने? मनाने मरावं लागते, जुन्या विचारांनी, चित्तानी, बुद्धी भगवंताला द्यावं लागते. या मार्गात तर्क वितरण आणि बुद्धी काम करत नाही, अशी अफाट दैवी शक्ती आहे, अफाट दैवी शक्ती आहे. आणि म्हणून त्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव ला जे कार्य सेवकांनी केले होते की एकता राहिली पाहिजे, जे अविश्वास आणि या मार्गातली जी एकता भंग करण्याचा प्रयत्न करतात, कारण हा मार्ग एकतेचा आहे, परिवाराची एकता आणि सेवकाची एकता, तेव्हा भगवान खुश होतो. भगवंताला सत्यमार्गात प्रेम पाहिजे, एकता पाहिजे, आनंद पाहिजे, आणि भगवान तिथंच उभा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी बाबांनी जे केलं, बाबांनी जे परमेश्वराला वचन दिलं त्याला आपल्याला पकडायचे. आणि आज ती गरज आहे, काळाची गरज आहे. मला असं वाटते या ठिकाणी बरेच लोक आहेत, आदरणीय फकीरचंदजी वैद्य हे सुद्धा बाबाच्या काळापासून किती वर्षापासून आहेत. ठीक आहे, बरेच लोक आहेत, कोण काय शिकले मला नाही माहित आहे की नाही. हे आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही बाबाला दुरून पाहिलं, एक दोन वेळात प्रसंग आला. पण सोनकुसरेजी सारखे बरेच लोक आहेत जे बाबाच्या जवळ बसले, संगतीत बसले.
सोबत बसले, संगतीत बसले आणि मला पूर्ण विश्वास आहे की हा बाबाची जो नाव आहे हे खूप समोर जाणार आहे. ही भगवंताची गरज आहे, कारण त्याला युग परिवर्तन करायचे आहे. बाबा म्हणत होते तर जे माझ्या जातीचे म्हणजे माझ्या विचाराचे असतील म्हणे, असे मुठ्ठीभर लोकच ह्या मानव धर्माचा पताका घराघरात घेऊन जातील म्हणे. आणि म्हणून तुम्ही घरात असताना, तुम्ही बाई असो, सेवक असो, सेविका असो, तुम्ही तुमच्या मुलाला कनेक्ट करा, स्वयंपाक करताना सुद्धा कनेक्ट करा. मी माझ्या पत्नीला धन्यवाद देतो की ती पहाटेला मुलांना उठवते, पहिले आंघोळ करा म्हणते. सर्व मुलं ग्राउंडवर पहिले आंघोळ न करताना जातात. माझ्या दोन्ही मुलं पहाटेला उठतात, थंड पाण्याने आंघोळ करतील, पहिले भगवंताला ज्योत लावतात, नंतर जातात. हे संस्कार मातेला आपल्या मुला मुलीवरती घालावं लागेल, त्यांनाही दिशा द्यावं लागेल, जसे लहान मुले या ठिकाणी बसलेले आहेत. आणि ही दिशा त्यांना विनंती प्रार्थना समजली पाहिजे. आणि येणारा जो काळ आहे, येणारा काळ बाहेर चाललाय आणि आज नोकरी, बेकारी, कितीतरी समस्या, कितीतरी प्रसंग या देशासमोर आहेत. आणि म्हणून माणूस बनणं, माणूस बनणं ही काळाची गरज आहे आणि हाच खरा मानव धर्म आहे. आपण सर्वांनी या बाबाच्या दिशेकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अशी नशा लावून टाका, भगवंत दिसला पाहिजे, चोवीस तास तो समोर पाहिजे. कोणी रिश्तेदार नसला तरी चालते, कोणी सोबतीला नसलं तरी चालते, तुम्ही समोर नसले तरी चालते, तो शेवटचा सेवक असेल, अंतिम कोटावर टोकावर बसलेला तो अंतिम शेवटच्या क्षणाला भगवंताचा होऊ शकते. हे या मार्गाची प्रचिती आहे. आणि कोणी समोर बसला असेल, किती मोठ्या पदावर असेल, तर अंतिम समय त्याला भगवंताची आठवण येणार नाही. जे आपण पाहिलेलं आहे, बाबांनी इतिहास सांगितलेला आहे, जे जपी तपीला भेटलं नाही ते आपल्याला भेटलं. आणि म्हणून या जीवनाचा खरा उद्देश तीनच पानं आहे त्या जीवनाचं. पहिला जन्म जो आपल्या हातात नव्हता तो आपण लिहिलेला नाही, आणि मृत्यू मला माहित नाही माझा केव्हा आणि तुमचा केव्हा, हे आपल्या हातात नाही. पण जन्म आणि मृत्यूच्या मधामधला जो पेज आहे तोच आपल्याला लिहायचा आहे आणि तोही बाबांनी लिहून दिले, आपल्याला रेडीमेड लिहून दिलेला आहे. काय लिहून दिले? रेडीमेड लिहून दिलेलं आहे. फक्त बटन बटन दाबवायची आहे. जसं या साहेबांनी इथं रेडीमेड व्यवस्था केली, हा बटन बंद केला तर माईक बंद, आणि हा माईक चालू केला, बटन दाबायची गरज आहे का नाही? हा बटन दाबला तर चालू होते. अशी पूर्ण वायरिंग बाबांनी करून ठेवली आहे, फक्त बटन चालू पण आपल्या हातात आहे. जसं शक्तीला विसरलो तर सैतान उभा, माईक बंद, आणि बटन चालू केली तत्व शब्द नियमाची तर दैवी शक्ती जागृत चैतन्यमय प्रसन्न करून टाकते. म्हणून त्या सौराष्ट्र दौऱ्यामध्ये पोटात जहरही गेला, रात्री रात्रभर सेवकांनी उलट्या केल्या, अजून सकाळी प्रसन्न झाले. बाबांनी margdarshan केलं, दैवी शक्ती अशी आहे म्हणे, माणसाला प्रसन्न करून टाकते म्हणे. तो आनंद, तो अनमोल धन बाबांनी दिला. ह्या धनाला आपण सर्वजण पकडूया. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद Jaydeo Dhande.